हे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शिवजागर शंकराचे गाणे. सुटला माझा पदर बाई मी नव्हते वनात, शंकराच्या पूजेला जाते जाते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते वनात, शंकराच्या पूजेला जाते जाते वनात. गडवा घेते पाणी घेते, गडवा घेते पाणी घेते घेते ताटात. गडवा घेते पाणी घेते घेते ताटात. शंकराच्या पूजेला जाते जाते वनात. शंकराच्या पूजेला जाते जाते वनात. कापूर घेते ऊद घेते, कापूर घेते ऊद घेते घेते ताटात. शंकराच्या पूजेला जाते जाते वनात. शंकराच्या पूजेला जाते जाते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते वनात. शंकराच्या पूजेला जाते जाते वनात. शंकराच्या पूजेला जाते जाते वनात. हळद घेते कुंकू घेते, हळद घेते कुंकू घेते, अक्षदा घेते पंचपाळात, अक्षदा घेते पंचपाळात. शंकराच्या पूजेला जाते जाते वनात. शंकराच्या पूजेला जाते जाते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते वनात. शंकराच्या पूजेला जाते जाते वनात. शंकराच्या पूजेला जाते जाते वनात. उदबत्ती घेते कापूर घेते, उदबत्ती घेते कापूर घेते फुलवात निरंजनीत. उदबत्ती घेते कापूर घेते फुलवात निरंजनीत. शंकराच्या पूजेला जाते जाते वनात. शंकराच्या पूजेला जाते जाते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते वनात. शंकराच्या पूजेला जाते जाते वनात. शंकराच्या पूजेला जाते जाते वनात. बेल घेते फूल घेते, बेल घेते फूल घेते दुर्वा घेते हातात. बेल घेते फूल घेते दुर्वा हातात. शंकराच्या पूजेला जाते जाते वनात. शंकराच्या पूजेला जाते जाते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते वनात. शंकराच्या पूजेला जाते जाते वनात. शंकराच्या पूजेला जाते जाते वनात. शंकराच्या पूजेला जाते जाते वनात. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय.